हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
ताई, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, करा ना, करा.
आताही म्हणजे माझी नित्यसेवाच चालू होती.
अच्छा.
हो, आणि देवघरात मेन म्हणजे शक्यतो फोन लागत नाही.
<chuckles> अच्छा.
तर ताई, मी भगत ताईंकडनं सेवा घेतली होती 15 तारखेला.
<laughs> अच्छा, अच्छा. तुम्हाला नाव सांगायचंय?
नाही, नाव नाही सांगायचं मला.
कुठून बोलता?
मी अहिल्यानगर जिल्ह्यातनं बोलते.
अच्छा, अहिल्यानगर. हां, हां.
हो, पारनेर तालुका आमचा.
हो, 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 हो.
नाव वगैरे नाही सांगत.
नका सांगू. हां.
हो, मी 11व्या महिन्यात आहे ना ताई, 15 तारखेच्या दरम्यान भगत ताईंना कॉल केलता.
मग हां. हां.
कारण माझ्या लग्नाला 18 वर्ष झालेत आणि मिस्टर खूप चिडचिड करायचे एवढ्यात.
अच्छा.
म्हणजे आमची पहिली कधी, हो आत्ता एवढ्यात म्हणजे 1-2 महिने झाले, इतकी चिडचिड ना, कधी असे रागवले की म्हणायचे नाही मला डिवोर्स पाहिजे, मी तुला सोडून देणार.
अरे बापरे! आता करायला लागले. हां, हां. हं, हं. हं.
म्हणजे अचानक हो, आणि 18 वर्ष झाले, सगळे शॉक.
अगो बाई! आता? <laughs> हं.
म्हणजे ज्यांनी कुणी ऐकलं का ते शॉक, आणि कारण काहीच नसायचं.
बघा, मुलं-बाळं?
आणि जेव्हा मुलं मोठी मुलं आहेत, 2 मुलं आहेत मला.
केवढी आहेत ती?
मुलगा आता पोलीस भरतीची तयारी करतोय, तो 11वीला आहे.
अरे बापरे! एवढी मोठी मुलं आणि या माणसाला काय झालं?
आणि अचानकच तसे मिस्टर खूप चांगले, निर्व्यसनी एकदम. आणि मग असे असल्यामुळे सगळे शॉक.
हां, हां.
सपोज दारुडे वगैरे असले का मग त्यांना घरच्यांना माहित राहतो.
हो, हो. तर गोष्ट वेगळी आहे.
मग मी काय केलं, मी भगतताईंना कॉल केला.
बरोबर आहे. हां, हां.
तर भगतताईंनी मला मग सारामृताचे 3 अध्याय, 11 माळी जप, 11 वेळा कालभैरवाष्टक, 11 वेळेस गोरखाष्टक आणि 11 वेळेस तारक मंत्राचं तीर्थ द्यायला सांगितलं.
हं. हां. अरे वाह! हां, हां. हां.
तर मग मी एक 8-10 दिवस सेवा केली असन आणि भगतताईंना म्हटलं, ताई जर संकल्प केला तर या सेवेत तर नॉनव्हेज खात नाही संकल्प केल्यानंतर, आणि माझ्याकडे तर पर्यायच नाही राहायचा, आणि मी जर म्हटलं की मी खाणार नाही तर आणखी भांडणं होतील.
हां. हं. हं. बरोबर. हं. अरे बापरे! तुमच्यावर पण बंधन. खा असं.
हा खा असं, कारण त्याच्या आधी मी ना 21 गुरुवार केले होते, तर मग मी विचारलं होतं तेव्हा मग ठीक आहे मला म्हटले, ठीक आहे तुला नाही खायचं तोपर्यंत 6 महिने तर नको खाऊ, काही अडचण नाही.
हां, हां. हां. हां, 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 हां. अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे मग असं समजूतदार होते, पण म्हटलं आत्ताच आपण हे केलंय, आता म्हटलं का मग आता रागवतील.
बरोबर. हां.
मग भगतताई म्हटल्या तुम्ही स्वामींना सांगा, आणि भगतताईंनी मला जेजुरीला आणि तुळजापूरच्या आईला दोन्ही ठिकाणी असं जायला सांगितलेलं.
हं. अच्छा. हां, हां, हां.
त्या म्हटल्या की तुम्ही जाऊन या.
हं, हं, हं.
आणि मग मी सेवा जशी चालू केली का, एक दिवस सोडला की पाहुणे, एक दिवस सोडलं की घरात नॉनव्हेज.
हं, हं. अगो बाई बघा असं असतं ते.
म्हणजे कसं काय स्वामी परीक्षाच पाहत होते.
परीक्षाच बघतात अगदी.
आणि मग मी असंच ना सेवा एक दिवस तारक तीर्थ बनवलं, गुरुवारचा संकल्प केला, म्हटलं जे होईल ना ते होईल.
हं. हं, हं.
मग मी फक्त मिस्टरांना म्हटलं मी सकाळी नाही खात जाणार, मी संध्याकाळी खाईल, एवढी तरी परमिशन द्या मला, म्हणजे आपल्या घरात देवा वगैरे लावता येत नाही.
हां, हां. बरं. हां. हो, हो, हो.
बरे ठीक आहे म्हटलं. आणि मग मी काय केलं, तारक तीर्थ दिलं. म्हणजे मी मिस्टरांना बोललेच नाही काही की मी तारक मंत्राचं तीर्थ वगैरे देणार नाही.
हां. कशासाठी? हां, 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 हां.
मी एक दिवस सकाळचं काय केलं, म्हणजे ज्या दिवशी बनवलं ना आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी त्यांना मिस्टरांना मी गुळाचा खडा, 400 ml पाणी, गरम पाणी, त्यात लिंबू अर्धा लिंबू पिळून देत असते.
हं, हं, हं. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि मी त्यांना त्याच्यातच तारक मंत्राचं तीर्थ मिक्स करून दिलं का, ते गोट पिले आणि हसले.
<laughs> हां, हां, हां. हां.
म्हटलं काय झालं, गरम पाणी काही चांगलं नाही लागत का, आज का हसले? नाही म्हटले, माझं डोकं शांत करण्याचे प्रयोग तू चालू केलेले दिसतात.
हां, हां, हां. हां. अगो बाई!
म्हटलं हो चालू केलंय.
कसं काय? हां.
म्हटलं मी तारक मंत्राचं तीर्थ तुम्हाला देते, तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला खूप राग येतो तुम्हाला, तुम्ही अहो एवढं बिल्डर आहेत, मोठी लोक किती शांत असतात, तुम्ही संयमी व्हावं, तुम्ही शांत व्हावं असं तुम्हाला वाटतं ना आपल्यात, तुम्हाला वाटत नाही का आपल्यात एवढ्यात भांडणं पण होतात, तुम्ही विनाकारणची चिडचिड करता.
हां. हां. हो, हां. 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 <chuckles>
म्हटले नाही बरोबर आहे अगं, होतात, देऊ ना म्हटलं, पण हो हो रोज दे रोज दे म्हटले, एक खाडा करू नको, म्हणजे ते विचारतात.
हं. <chuckles> अरे वाह!
आणि आता दत्त जयंतीच्या 2 दिवस आधी मी असंच सेवा करत होते.
हो, बघा. हां.
स्वामींना म्हटलं स्वामी मला काहीतरी असं दृष्टांत द्या तुम्ही स्वप्नात वगैरे येऊन, की तुम्ही स्वामींचं दर्शन घडवा किंवा शंकर बाबांचं घडवा, दत्तगुरूंचं घडवा किंवा औदुंबर, बेल, महादेवाची पिंड, असं काही पण स्वप्नात येऊ द्या, पण मला दृष्टांत द्या की तुम्ही माझी सेवा स्वीकारताय का नाही, कारण मी नॉनव्हेज खाऊन सेवा करतेय.
हं. हां. हां, हां. हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
म्हणजे संध्याकाळचं खाल्लं, सकाळी केस धुतले, परत सेवा करते, असं चालत नाही, माझा पर्याय नाहीये, पण माझी सेवा पोचती का नाही ते तर तुम्ही ते हे करा मला.
आई गं! हां. हां, हां.
मी त्या दिवशी पूर्ण रात्रभर वाट पाहिली, जाग आली तरी विचारायचे स्वामी द्या बरं का, अजून सकाळ नाही झाली, मला दृष्टांत द्या बरं का, मला स्वप्न पडू देत.
हां, हां. हां. <chuckles>
आणि मग सकाळी त्या दिवशी आम्ही 6:30-7 ला जाग आली मला, आणि मला खूप वाईट वाटलं, का हो दत्तगुरु तुम्ही माझी सेवा नाही स्वीकारत बहुतेक, माझं चुकतंय ना, पण तुम्ही माझी सेवा नाही स्वीकारत.
आई गं! हां, हां. हं, हं, हं. हं, हं.
आणि मिस्टर पण जागे झाले आणि मला म्हणतात आज तू लेट झालं उठायला, पण काही अडचण नाही, उद्या लवकर उठ, आपण आमच्या इथे तर म्हणजे पुणे जिल्ह्यातच ना केडगावचं नारायण महाराजांचं मोठं मठ आहे.
हां. हं. हां, हां. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, तिथले दत्तगुरूंना मिस्टर खूप मानतात आणि मी तिथूनच सुरुवात केली सेवेला.
हो का? अच्छा.
हो, तर म्हटले आपण तिथं जाऊ, किती वाजता आरती असते अहो? म्हटलं तिथं 6:45 आरती असती.
हां, हां, हां.
ठीक आहे म्हटलं. मग मला म्हटले आपण तिथं जाऊ आरतीला, तू लवकर आवर.
हां, हां. हां.
मग ठीक आहे म्हटलं. मग मला तर आनंदच झाला. म्हटलं दत्तगुरु मी तुम्हाला स्वप्नात म्हणत होते मला दृष्टांत द्या, डायरेक्ट तुम्ही मला तिथं आरतीलाच बोलवलं.
<laughs> <laughs> प्रत्यक्ष डायरेक्ट.
हो. आणि मग मिस्टरांना मी येताना म्हटलं 2 हार आणि पेढे आण, आपण जाणारच आहेत तर.
हां, हां, हां.
आम्ही मग मी लवकर 4ला उठले, सगळं आवरलं आणि 5:30ला आम्ही घर सोडलं. 1 तासात आम्ही पोहोचलो तिथं आरतीच्या आधी.
हां, हां, हां.
आणि आरतीला गेल्यावर मग आम्ही पुजाऱ्यांना हार वगैरे दिला.
हां. हं, हं.
त्यांनी हारही तो दत्त महाराजांच्या पादुकांवर घातला. आणि तिथं 2 आरत्या असतात, नारायण महाराजांची एक आणि दत्तगुरूंची.
हां.
दत्तगुरूंची 6:45ला होती आणि 7:15ला नारायण महाराजांची होती.
हं.
2 मंदिर आहेत ना शेजारी शेजारी.
अरे वाह! हां. हां, हां.
मग जेव्हा आम्ही नारायण महाराजांच्या मंदिरात गेलो ना,
हं, हं, हं.
तर तेव्हा पुजारी ते मला काय म्हणतात, मी मिस्टरांनी नारायण महाराजांच्या मूर्तीला हार वगैरे घातला.
हं. हं, हं.
पुजारी काका म्हणतात, आज मला बरं झालं आमच्याकडे फुलं नव्हती, थोडी फुलं द्या आम्हाला, मला दत्तगुरूंच्या पूजेला आज फुलं नाहीयेत.
अय्या! बापरे! बघा.
म्हणजे ते फुलंही घेतली ताई.
किती दाखवलं तुम्हाला किती धडधडीत साक्षात्कार.
हो हो, धडधडीत साक्षात्कार की तू कर, तू कसं करते ते महत्वाचं नाही, तू काय खाती ते महत्वाचं नाही, तू कर.
<chuckles> हां. मग हां. तुझी सेवा मनापासून पाहिजे. हां.
हो. आणि नंतर मग आम्ही मोरगावला गेलो.
खरं आहे.
मोरगावच्या गणपतीचं पण दर्शन घेतलं.
अरे वाह! हां, हां, हां.
आणि तसंच आमचं पोल्ट्री फार्म आहे ना, तर आम्हाला पाणी चेक करायचं होतं
हां. हां, हां, हां.
की पक्ष्यांना प्रॉब्लेम येतो म्हणून, ते पण काम होतं.
हां, हां, हां.
मग आणि ते जी लॅब होती ना ताई, ती 11 वाजता ओपन होती.
हां. अच्छा, हां.
आणि मी गाडी ड्राईव्ह करत होते ना, आम्ही त्या लॅबपाशी गेलो. पण
म्हणजे तुम्ही फोर व्हीलर पण चालवता?
होत आहे, मी फोर व्हीलर पण चालवते.
मग तुम्ही चालवत होता मिस्टरांना घेऊन?
हो, मिस्टरांना घेऊन. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की नाही हात पण साफ झाला पाहिजे ना.
अरे वाह! अरे वाह! किती भाग्य चांगले आहेत विचार त्यांचे.
खूप मेन. हो. नाही ती. आणि मग मला म्हटले, मी तुला म्हटलं होतं सावलीला गाडी लाव.
हां.
म्हणलं ठीक आहे ना, मी वळून घेते आणि लावते. तर मी गाडी वळून घेतली थोडीशी.
हां, हां. हां, हां.
आणि जी लॅब होती ना, त्यांचे वरून एका लेडीजनी पाहिलं आम्हाला, त्या खाली आल्या.
हां. हां. हां.
म्हटलं काय हो, काही काम आहे का? तर आम्ही तिथं 8:30ला पोहोचलो होतो, लॅब 11ला ओपन होणार होती.
हां.
आणि आम्हाला फक्त पाण्याची बॉटल, आमचं नाव आणि पेमेंट जमा करायचं होतं, एवढंच काम होतं 5 मिनिटाचं.
अच्छा, हां. हां. बरोबर, हां.
मग पण आम्हाला वेट करायचं होतं आणि ते डॉक्टर खूप हुशार आहेत म्हणून आम्हाला त्यांच्याकडे चेक करायचं होतं.
अच्छा, हां.
पण ते टायमिंगच्या बाबतीत खूप स्ट्रिक्ट. 11 म्हणजे 11लाच ओपन, 11च्या आधी 5 मिनिटही ओपन नाही.
हं. अगो बाई! हां. अरे बापरे!
तर त्या ताई काय म्हटल्या, खिडकी खाली आल्या, त्या ओपन केली आणि आम्ही गाडी बंद करून ग्लास वगैरे ओपन करून बसलो होतो.
हां. हां, हां. हं.
म्हणलं आता वेट करूया आता 11 पर्यंत.
हो, हो, हो.
मग त्या म्हटल्या की का हो, काय करायचंय, काही काम होतं? म्हणलं असं असं पाणी चेक करायचं होतं.
हां.
त्या म्हणल्या 11 पर्यंत थांबावं लागेल. म्हटलं ओके चालेल ठीक आहे.
हां.
हां.
परत खिडकी ओपन केली आणि म्हटलं द्या तुमचं पाणी, कशाला थांबता 11 पर्यंत.
अगं बाई! <chuckles>
म्हणजे त्यांनी लगेच घेतलं.
बघा किती छान बघा.
हा, म्हणजे ही स्वामींचीच कृपा की एवढे वेळ.
तिथे पण तुम्हाला थांबा हो, स्वामींचीच कृपा.
हो. आणि ज्यांनी आम्हाला ऍड्रेस दिलता ना, ते म्हटले तुमचं पाणीच कसं घेतलं, अहो ते खूप स्ट्रिक्ट आहेत टायमिंगच्या बाबतीत.
हं. आणि ते पाणी का चेक करावं लागतं म्हणजे?
म्हणजे पाणी, कारण तुमच्या पाण्यात क्षार जास्त आहेत का, कुठले मिनरल्स कमी आहेत का, म्हणजे त्यानुसार आपण मेडिसिन कमी जास्त करून पोल्ट्री फार्म मध्ये वापरू शकतो.
ओह! अरे बापरे! हो का?
हो.
अच्छा. हां.
कारण मग कोंबड्या काय करतात, खाद्य खातात पण मग जरा लूज ड्रॉपिंग होती ना, मग गेन होत नाही, म्हणजे वजन होत नाही ना त्यांचं.
हां. हो, हो, हो. वाढत नाही वजन. हां.
हो, मग आम्ही जेजुरीला गेलो का ताई, कारण मी स्वामींना म्हंटल होतं मला बोलवा तुम्ही जोडीने जेजुरीला, मला तर ताईंनी सांगितलंय, मी काय मिस्टरांना म्हणू शकत नाही.
बरं. हां. हां, हां. हो, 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 हो.
आणि त्याच्या आधी काय झालं मला, हो स्वामींनाच सांगू शकतो.
स्वामींनाच आपण प्रार्थना करू शकतो. खरं आहे. हं.
आणि मला सर्दी झाली होती जरा, कफ वगैरे होता.
हां.
आणि मग आम्ही पायऱ्या चढत चढत गेलो का, जिथं आम्ही बसलो ना तिथं माझ्या पाठीमागं शंकर महाराजांचा फोटो.
हां. हां, हां. अरे!
हो, आता जे देवस्थान असताना शक्यतो सगळे देवस्थान मधले त्याच देवाचे फोटो असतात.
वाह! हो, हो, हो.
म्हणजे जेजुरीला गेलो का सगळे खंडोबा आणि म्हाळसा मातेचेच फोटो असतात सगळ्या.
बरं. हो, हो, हो. शंकर महाराजांचं मी पण नाही पाहिलेलं तिथे.
नाही ते जेजुरीला होता. आणि धनकवडीच्या शंकर महाराजांचा मठ पण खूप छान आहे.
हां. अरे वाह! तिथे पण जाऊन आल्या.
मी शंकर महाराजांचीच सेवा करते ताई, आणि शंकर महाराजांमुळे स्वामींच्या सेवेत आले.
अरे वाह, वाह, वाह! किती छान ओ ताई.
आणि शंकर बाबा सांगतात ना स्वामींची सेवा करा, म्हणजे धनकवडीच्या शंकर महाराज.
हो, हो, हो. मग तुम्ही त्यांची काय-काय सेवा करता?
शंकर महाराजांचं ताई मी रोज एक अध्याय वाचते शंकर गीतेचा.
अच्छा, हां.
आणि शंकर महाराजांचं नामस्मरण नाही करत, मी स्वामींचंच नामस्मरण करते, कारण त्यांच्या धनकवडीत सुद्धा स्वामींचं नामस्मरणाचा गजर चालू असतो 24 तास.
हां. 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 हो. ओह! हां, हां.
तिथं जय शंकर हा गजर नसतो, श्री स्वामी समर्थ.
हो का? अच्छा.
हो, कारण शंकर महाराजांचे गुरु स्वामी आहेत ना, तर ते सांगायचे माझ्या गुरूंची सेवा करा. आणि शंकर गीतेत पण हेच लिहिलेलं आहे की माझ्या गुरूंची सेवा करा, मी प्रसन्न झालो म्हणूनच समजा.
हां. हो, हो. बरोबर. हां. हो. हो, हो.
त्याच्यामुळं मग ते असतं.
हं. हां.
आणि मग आम्ही जेजुरीवरती घर चढून गेलो
हं, हं.
आणि हे केलं. मग नंतर जेव्हा मी वरती गेले का तेव्हा असे बरेच ताई दादा आहे ना आपल्या, ते ताट असतं ना, ताटात देव घेऊन आले होते तिथं तळी भरायला किंवा कोणाचं लग्न वगैरे असेल तर देव भेटीला.
हं, हं. हं, हं. हो, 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 हो.
तर त्यांतल्या एका दादांकड मला हे पण दिसलं, म्हणजे स्वामींचं पण दर्शन झालं तिथं, स्वामी पण दिसले मला.
हं, हं. अरे वाह!
स्वामींची मूर्ती त्या दादांच्या ताटात होती.
<laughs> हां, हां. किती छान बघा ताई, एकाच दिवशी दत्त महाराज, खंडेराया, शंकर भगवान आपले शंकर महाराज आणि स्वामी समर्थ.
म्हणजे मला एका दिवशी स्वामी सगळे सगळे. आणि ताई काय झालं आता, मी शंकर महाराजांची सेवा करते ना, अशोकला ते केडगाव आहे ना जे नगरचं, अहिल्यानगरचं,
बघा, बघा. हां, हां. हां, हां, हां.
हां, हां.
तर तिथं अशोक दादा म्हणून आहेत ना जे, ज्यांना आता 9वा राष्ट्रीय धर्मगुरू म्हणून पुरस्कार भेटलाय.
हां. हो.
तिथं असे खूप लोक जातात आणि त्यांचे प्रश्न सांगतात.
हां, हां, हां.
अगदी ते फ्रीमध्ये त्यांना सांगतात की हे करा ते करा. खूप लोकांचे प्रश्न पण सुटलेत ना.
कुठे आहे ते? कुठे आहे ताई ते?
हे अहिल्यानगरला केडगाव आहे ना नगर जिल्ह्यातलं, नगरचंच, तिथेच आहे.
हो, हो, हो. हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
खूप मोठा मठ आहे. फक्त आपण समोर जायचं.
हां.
म्हणजे सपोज एखाद्याची जर अडचण आहे ना, मुक्कामी राहायचं म्हटलं तरी तिथं मठातच तुम्ही राहू शकता.
हं, हं. व्यवस्था आहे.
हो, व्यवस्था आहे जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था आहे.
अरे वाह! हां, हां. हं, हं, हं.
तर त्यांनी मला जे बेलाचं झाड दिलं होतं ना, मी आता म्हणजे ते खूप मोठं झालंय, पण मी बेलाचे पान तोडले नाहीत.
हां. हं.
नको म्हटलं आता ना स्वामींचा सप्ताह आहे, मी सप्ताहात यागाला मल्हारी याग असतो ना तेव्हा बेलाची पानं नेईन.
हां. हं. हां, हां.
पण माझी स्कूटी बंद असल्यामुळे मला जाणंच झालं नाही.
हां.
मिस्टर जायचे रोज त्यांचे कामावर, पण मला जाणं नाही झालं.
हां, हां, हां. हां.
माझी खूप इच्छा होती की मल्हार यागाला मी माझ्या घरची बेलाची पानं न्यावीत.
अच्छा. नेईल असं. हां, हां, हां.
पण ज्या दिवशी मी जेजुरीला गेले ना ताई, त्या दिवशी केंद्रात मल्हार याग चालू होता ना, तर मला केंद्रात न वाहता डायरेक्ट मला जेजुरीला माझ्या घरची बेलाची पानं वाहता आली.
हां. अरे वाह!
म्हणजे माझी खूप इच्छा होती की मी कोणाकडे तरी देईन किंवा मिस्टरांना मी शेवटी म्हटलं आता मिस्टरांकडेच द्यावा आणि मैत्रिणीला सांगावं की तू कलेक्ट कर आणि केंद्रात घेऊन जा, माझं येणं पॉसिबल नाही.
किती छान, किती छान. हं. हं. हो. किती छान ना ताई.
मग हो ताई, म्हणजे मी
म्हणजे किती आहे स्वामी तुमच्या प्रत्येक गोष्टीला असे जागरूकतेने बघतायत.
हो ताई खूप म्हणजे ताई आता
हं. मग मिस्टर शांत झाले?
हो शांत. म्हणजे मी ताई आठ दिवस सुद्धा कंटिन्यू पाणी नसन प्यायलं त्यांनी तीर्थाचं.
<laughs> बघा भगत ताईंनी सेवा दिली आणि किती चेंजेस झाले.
आणि हो हो खूप. म्हणजे ताई अगदी रात्रीचा किस्सा, काल दत्त जयंती होती ना, मिस्टर कामावरनं उशिरा आले.
हां. हं. हं.
माझ्याकडे औदुंबराचं झाड आहे आणि मी त्याची सेवा करते ना, म्हणजे जसं होईल तसं.
हां, हां.
काल मग प्रसाद केला थोडासा, इथल्या लोकांना वाटला, श्रीफळ वगैरे फोडलं.
हां.
तर रात्री 9ला आले का मला म्हटले नाही थांब मी आंघोळ करतो आधी, आपण औदुंबराला जाऊन येऊ आणि मग जेवण वगैरे करू.
हां, हां, हां. हं. हं.
मग आम्ही जाऊन आलो, जेवण केलं आणि रोजच्या सवयीसारखं झोपायच्या आधी मी 2 ग्लास पाणी आणलं आणि त्यांच्या बाजूने ठेवलं.
हां, हां. हं, हं. हां.
एक मी मला आणलेलं त्यांना आणलेलं.
हां, हां.
ते दोन्ही पण पाणी थोडं थोडं पिले आणि मला म्हणतात हे तारक तीर्थाचं पाणी नाहीये.
हं. अय्या! बघ.
म्हटलं नाही ते साधं पाणी आहे. म्हणलं तू बनवलं नाही का? नाही म्हटलं बनवलंय, पण मी तुम्हाला सकाळी आंघोळ झाल्यावर देत असले ना म्हणून दिलं नाही.
हां. हां. हां, हां.
म्हणजे ते एक घोट पाणी पिऊन त्यांनी लगेच ओळखलं की हे तारक तीर्थाचं पाणी नाही. आणि मला काय म्हणतात त्या पाण्याची टेस्टच वेगळी लागते.
हां. <chuckles> म्हणजे त्याला सुद्धा किती म्हणजे त्यांना समजतंय की हे कुठलं तीर्थ आणि ते कुठलं आहे.
<chuckles> म्हणजे हो, म्हणजे ताई तीर्थ आणि पाणी यातलं अंतर कळतंय त्यांना.
<chuckles> बघा.
की लगेच लिंबू पाण्यात पण दिलतं मी तरी ते लगेच ओळखलं आणि रात्री साधे पाणी नेलतं तरी पण लगेच ओळखलं.
हं. बापरे! हां. ताई म्हणजे तुमच्या मिस्टरांची पण भक्ती खूप आहे.
म्हणजे
त्याशिवाय नाही एवढं त्यांना ते एवढं कळत लगेच.
ते स्वतः देवाला वगैरे असं जात नाहीत, पण असं कोणी गरीब असेल ना मानतात, म्हणजे की गरिबांचे कोणाचे पैसे लुटत नाही, कोणी भुकेला असेल तर त्याला खायला वगैरे घालतात.
हां, मांडतात. हां, हां, हां. हां, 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 हां. मग बघा हे महत्वाचं असतं ना ताई आणि.
हो.
भुकेल्याची भूक जाणणं, तहानलेल्याची तहान जाणणं, हेच तर खरं पुण्य आहे.
हो, म्हणजे अगदी ते. हो, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माझ्या शेतात आहेत ना, असे आमच्याकडे टोळीची लोक येतात ना, तर 9 माणसं दिवसभर शेणखत भरत होती आणि त्यांनी तेवढं पांगवलंही.
हां, हां, हां. अच्छा, हां.
मग त्यांनी 4 वाजता मुलाला म्हणजे मला फोन केला आणि म्हटले की तू एक काम कर, आपल्या मोठ्या मुलाकडे तुझा मोबाईल दे, तो इथं जाऊन वडापाव घेऊन येईन.
हं. हां.
अरे हे लय दमले, त्यांनी काही खाल्ले नाही खाल्ले, ऍटलिस्ट त्यांना आपल्या शेतात वडापाव तरी खायला घालू, आता दुसरं तर काही एवढं अवेलेबल होणार नाही लगेच.
अरे वाह! हां. बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे अशी दुसऱ्याची भूक जाणतात ते.
बघा किती छान ना ताई.
हो नक्कीच, मला अडवत नाहीत ताई कधी.
हेच कुठेतरी आडवं नाही, हे खूप चांगली गोष्ट आहे ताई. मग तेव्हापासून शांतच होऊन गेले आता?
हो शांतच, त्याच्यानंतर नाही चिडले माझ्यावर, रागवले नाही.
<laughs> किती छान.
पण आता म्हणतात की निघताना पण आहे ना पहिलं बाबांना दर्शन करणार, भले बाहेरून का करणार मंदिराचं, म्हणजे माझं थोडं सेपरेट रूम आहे ना,
हं. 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 हां, हां. हां, हां.
अगरबत्ती वगैरे कधी लावली तर लावतात, नाही तर कधी लावतही नाही, दर्शन करणार.
हं.
पण जेव्हा मी तारक म्हटलं ना, हा तारक मंत्राचं तीर्थ आहे, तेव्हा पहिलं ते आधी त्या तीर्थाला नमस्कार करणार, पिणार, मग पिणार.
हं. हं. अरे ओह!
आणि ते स्वतःहून मागतात मला आता की तू बनवलं नाही का.
किती छान हो ताई. आणि मग तुम्ही किती वेळा तारक मंत्र बोलता ते तीर्थ बनवताना?
11 वेळा. म्हणजे मी, हो, मी काय करते ताई, आता ग्लास घेऊन तिथं ठेवते देवपूस समोर, आणि मग आधी शंकर गीतेचा एक अध्याय वाचते, 11 माळी जप, मग सारामृताचे 3 अध्याय, मग कालभैरवाष्टक, मग घोरकष्टक 11-11 वेळा, लास्टला मग हात ठेवून तारक मंत्राचं तीर्थ बनवते.
फक्त 11 वेळा ना? हं. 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 हां. हं. हं. आणि 11 माळी जप कसला करता मग?
स्वामींचाच.
अच्छा, हां. आणि तारक मंत्राचं तीर्थ? किती वेळा?
11 वेळा.
11 वेळा बोलता. हां, मग भरपूर करता हो ताई.
हो, 11 वेळेस.
हं.
लगभग तास सव्वा तास लागतो, कधी कधी 2 वेळा उठणं होतं, कधी कधी 3 वेळा उठणं होतं.
बरोबर. हो, हो, हो.
पण ताई काय म्हटल्या, जेव्हा सगळ्यात शेवटी होईल मुजरा करल ना, तर तेव्हा स्वामींना सांगायचं माझी ही येडी वाकडी सेवा तुम्ही रुजू करून घ्या, हे शब्द नक्की वापरा तुम्ही म्हटले.
हां. हो, हो. हां. भगत ताई पण किती ग्रेट आहेत बघा.
आणि हो ताई, मी काल त्यांना पण फोन केलता ना, तर त्या मला म्हटल्या मला तर आठवत पण नाही मी तुम्हाला सेवा कुठली दिली होती, काय दिली होती, पण तुमचं नशीब चांगलं आहे ताई, 8च दिवसात तुम्ही मला फोन केलाय.
किती छान. हां, हां. <chuckles> बघा. इतक्या लवकर. खूप सुंदर ताई. मी शेअर करते हां.
हो ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.